नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज, मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, बाळाच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओजही पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. आज आपण लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये देण्यासाठी चविष्ट पौष्टिक पदार्थ पाहणार आहोत. या ठिकाणी मी पॅनमध्ये पाणी गरम करून घेते आणि त्यामध्ये मी साधारण तीन ते चार तास भरपूर पाण्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घेते. हा साबुदाणा छान भरपूर पाण्यामध्ये भिजवलेला असल्यामुळे तो पचायला हलका होतो आणि छान फुलतो. आता पाणी उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये हा साबुदाणा एक आठ ते नऊ मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. साबुदाणा तुम्ही भरपूर पाण्यामध्ये छान भिजवला आणि तो छान शिजवून घेतला तर तो पचायला हलका होतो आणि चवीलाही तो उत्तम लागायला मदत होते. भरपूर पाण्यामध्ये हर साबुदाणा शिजवून घेतल्यानंतर तो पूर्ण ट्रान्सपरंट होतो, त्याला एक छान थिकनेस येतो आणि लहान मुलांना तो व्यवस्थित खाताही येतो. आता मी हे शिजवून घेते. साबुदाण्यामध्ये कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं. साबुदाणा पोटांच्या तक्रारीवरती खूप लाभदायक असतो. लहान मुलांचं वजन वाढवण्यासाठीही साबुदाणा मदत करतो आणि चवीला उत्तम असल्यामुळे लहान मुलांना हा पदार्थ खूप आवडतो. अगदी घाईच्या वेळेमध्ये तुम्ही हा ही रेसिपी मुलांसाठी देऊ शकता. आपण पाहू शकतोय हे शिजत आल्यानंतर याचा रंग ट्रान्सपरंट होत आहे. लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा आहार घ्यावासा वाटत नाही, तर अशा वेळी मुलांचं वजन कमी होणं, शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी होणं असे त्रास मुलांना होऊ शकतात. तर अशा वेळी अशा रेसिपीज जर तुम्ही मुलांना दिल्या तर मुलांचं वजनही छान वाढायला मदत होते. मुलं हे पदार्थ आवडीने आणि पोटभर खातात. आता हे साबुदाणा पूर्ण शिजून झाल्यानंतर मी तो थंड करून घेते आणि इथं मी एका वाटीमध्ये दोन चमचे दही घेतलेलं आहे. हे दही जास्त आंबट नाहीये, घरी बनवलेलं ताजं दही आहे.
आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर घालते. बाळ जर एक वर्षाच्या आतील असेल तर साखरेऐवजी गूळ किंवा एखाद्या फळांचा रस, ज्यूस तुम्ही वापरू शकता. आता हा साबुदाणा पूर्ण थंड झाल्यानंतर आपण पाहू शकतोय किती दाटसर आणि पूर्ण ट्रान्सपरंट झालेला आहे. आता मी या दह्यामध्ये हा शिजवलेला साबुदाणा घालून घेणार आहे. या पदार्थाला एक छान आंबट गोड चव येते, चवीला खूप उत्तम लागतो. लहान मुलं हा पदार्थ आवडीने खातात. साबुदाणा मऊ शिजल्यामुळे अगदी सात आठ महिन्याच्या बाळालाही ही रेसिपी व्यवस्थित खाता येते. तर अशा पद्धतीने मी हा साबुदाणा याच्यामध्ये घालून तो व्यवस्थित मिक्स करून घेते. बाळाला जसं घट्ट किंवा पातळ कन्सिस्टन्सी आवडत असेल त्यानुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना पचन सुधारण्यासाठी, बाळाचं वजन छान वाढवण्यासाठी, शरीरात थंडावा निर्माण करण्यासाठी, लहान मुलांना कॉन्स्टिपेशनसारखे अपचन असे कुठलेही त्रास होऊ नये यासाठी हा पदार्थ खूप उपयुक्त ठरतो. याला छान आंबट गोड चव आहे, त्यामुळे लहान मुलं असे पदार्थ आवडीने खातात. तर अशी शाबूची खीर घरी नक्की तयार करून पहा आणि कशी झाली होती ते कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच उन्हाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी उन्हाळ्यामध्ये खास देण्यासाठी आणखीनही काही पदार्थांच्या रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओज पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत sujan sangopan हा चॅनल पाहत राहा. Thank you.